आज आपण संक्रांतीनिमित्त खास tilache ladoo बनवणार आहे. एकदम खुसखुशीत आणि सॉफ्ट असे झालेले आहेत, चवीला पण खूप मस्त झालेले आहेत. बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. या ठिकाणी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, पॉलिश केलेले तीळ घेतलेले नाही आहेत, तर ही गावरान होरी आहे. या tilache ladoo खायला खूप छान लागतात, चवदारही होतात. जर हे भेटले तर घ्या, नसतीलच तर तुम्ही पॉलिशचे व्हाईट तीळ घेतले तरी चालतील. तीळ एकसारखे हलवून छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्यानंतर तिळामधून आवाज यायला चालू होतो चटचट. तर असे छान भाजून घ्यायचे आहेत तीळ आपल्याला, एकसारखे हलवून घ्यायचे म्हणजे मग हे व्यवस्थित भाजले जातात. भाजलेले तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप काळे होईपर्यंत भाजू नका, नाहीतर तिळाला कडवट चव येते. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊयात. जर तुम्हाला पूर्णपणे tilache ladoo बनवायचे असतील तर शेंगदाणे घालू नका. इथे मी थोडंसं शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं देखील घातलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण ह्याचं शंभर ग्रॅम आहे. तिळाचं प्रमाण दोनशे ग्रॅम आहे. दोनशे ग्रॅम तिळासाठी शंभर ग्रॅम शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा एकदम लो गॅसवरती एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जेवढे छान हे भाजले जातील तेवढे लाडूमध्ये खायला छान लागतील. ह्याची चव अजिबात लाडूमध्ये जाणवणार नाही. ह्याचं बघा लगेच टरफलं सुटत आहे. शेंगदाणे असे लालसर भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर ह्याचं टरफलं काढायचं. थंड झाल्यानंतर पटकन टरफलं निघतं. पाववाटी आपण सुक्कं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हा देखील लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे एक मिनिटभर. कढई जर खूप गरम झालेली असेल तर गॅस बंद करून गरम कढईमध्ये हलकासा भाजून घेतला तरी चालेल. हे लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी आपण सर्व जिन्नस छान भाजून घेतलेले आहेत. खोबरं कच्चं घातलं तरी चालतं, पण भाजून घातल्यामुळे लाडूला अजिबात वास वगैरे लागत नाही जास्त दिवस राहिलं तरी. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचे. त्यानंतर ह्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ मी इथे एक वाटी वापरलेला आहे. दोनशे ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम शेंगदाणे आणि पाववाटी खोबरं यासाठी एक वाटी आपण गूळ वापरला. गूळ घालून तीळ बारीक केलेले एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरला आपण शेंगदाणे बारीक करून घेणे आहे आणि शेंगदाण्यासोबतच खोबरं घालायचं आहे. हे आपण हलकं जाडसर असं दळून घ्यायचे आणि ह्यातच मिक्स करायचं आहे. आता हे लाडू वळण्यासाठी आपल्याला तूप वगैरे अजिबात लागत नाही, पण लाडू वळल्यानंतर छान चमकदार दिसावेत म्हणून ह्यात अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे, एक छोटा चमचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यात आपल्याला जर तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. इथे मी ड्रायफ्रूट्स वगैरे वापरणार नाही आहे, डायरेक्ट असेच लाडू बनवणार आहे. तूप घातल्यानंतर हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि नंतर लाडू वळायचे आहेत.
या लाडूला पाक वगैरे काही करायची गरज पडत नाही आणि गरमही करायची गरज पडत नाही. अगदी सहज हे लाडू वळले जातात. बनवायला एकदम सोपे आहेत, दिसायला पण सुंदर दिसतात, खायला पण खूप छान लागतात. फक्त शेंगदाणे भाजताना खमंग भाजून घ्या, खोबरं हलकंसं भाजून घ्या. आवडत असेल तर तुम्ही ह्याला वरून तीळसुद्धा लावून घेऊ शकता किंवा या मिश्रणामध्ये अख्खे तीळ थोडेसे घाला, एक दोन चमचे, म्हणजे मग हे दिसायला छान दिसतात मध्ये मध्ये. मीडियम साईजचे ह्याचे बरोबर एकवीस लाडू तयार झालेले आहेत. दोनशे ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम शेंगदाणे, त्याचबरोबर शंभर ते सव्वाशे ग्रॅम गूळ वापरायचा आहे किंवा दीडशे ग्रॅमपर्यंत तुम्ही वापरू शकता. पण घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी व्यवस्थित हे लाडू गोड झालेले आहेत. सर्व लाडू वळून झालेत, बरोबर एकवीस लाडू तयार झाले आणि खायला पण हे खूप छान झालेले आहेत, दिसायलाही सुंदर दिसत आहेत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा लाडू बनवून बघा, एकदम सॉफ्ट आणि एकदम बनवायलाही सोपी पद्धत आहे. तर हे लाडू तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. या पद्धतीने नक्की बनवा आणि तुम्ही घेतलेल्या मिश्रणामध्ये किती लाडू होतात हे देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.